नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना सर्वात मोठा धक्का. पंकजा मुंडे यांना मिळाला खणखणीत इशारा, नाहीतर आम्ही भाजपचं काम करणार नाही. या इशाऱ्यामुळे पंकजा मुंडे आल्या अडचणीत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आगामी विधानसभा निवडणुकीच्यासाठी प्राथमिक चर्चा महायुतीतील आघाडीतील मित्रपक्षामध्ये सुरू आहे. या प्राथमिक चर्चामध्ये ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा आमदार ती जागा त्या पक्षाला सोडण्याबाबत सर्व पक्षातील वरिष्ठांचा एकमत झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. अशातच आता पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी हा मतदारसंघ अजित पवार गटाला सोडल्यास आम्ही कामच करणार नाही असा पवित्रा घेतला आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून भाजपने तयारी सुरू केली आहे. राज्यातील भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांकडे विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर भाजपच्या नेते आणि आमदार पंकजा मुंडे यांच्याकडे पुणे जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात सुद्धा आली आहे. त्यामध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश होतोय. पंकजा मुंडे सध्या पुणे दौऱ्यावर असून बुधवारी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. या आढावा बैठकीत वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. तर हा मतदारसंघ भाजपकडे घ्यावा, अन्यथा आम्ही कामच करणार नाही असं पत्र पंकजा मुंडे यांना वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जगताप यांनी दिलंय. तर येत्या विधानसभा 2024च्या निवडणुकीसाठी वडगाव शेरी मतदारसंघातून उमेदवारी भाजपच्या सदस्याला मिळावी अशी तीव्र इच्छा येथील भाजपचे स्थानिक नेते व सर्व कार्यकर्त्यांची आहे. तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाची विचारसरणी रुजवण्यात व कार्यकर्ते घडविण्यात माजी आमदार जगदीश मुळीक यांचा मोलाचा वाटा आहे. तर 2014 पूर्वी या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा एकच नगरसेवक होता. तर 2014ला जगदीश मुळीक हे महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य झाल्यानंतर या मतदारसंघात भाजपचे एकूण 14 नगरसेवक निवडून आले. तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ हा लोकसंख्येच्या दृष्टीने मोठा असून या ठिकाणी अंदाजे 4,70,000 एवढे मतदार आहेत व यामध्ये सर्वधर्मीय नागरिकांचा समावेश असून अलीकडील काळात परप्रांतीयाचे प्रमाण वाढले आहे. यातील बहुसंख्य मतदार हे भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीशी अनुकूल असून ही पक्षाच्या उमेदवारासाठीची जमेची बाजू आहे असंही पदाधिकाऱ्यांनी निवेदनात नमूद केलं आहे.
दरम्यान लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये वडगाव शेरी मतदारसंघात आपले महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे महायुतीचे असताना देखील केवळ भाजपच्या कार्यकुशलतेमुळे या मतदारसंघात अंदाजे 15,600पेक्षा जास्तीच्या लीडने निवडून आले. परंतु सांगताना खंत वाटते की राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला या पक्षाचे विद्यमान आमदार महायुतीत असताना देखील त्यांनी महायुतीस कुठल्याही प्रकारचे सहकार्य केले नसून उलट उमेदवाराविरोधात काम केलेले आहे. जर त्यांनी महायुती धर्म पाळला असता तर खंबीरपणे साथ दिली असती तर मुरलीधर मोहोळ यांचे लीड अजून वाढले असते. त्यामुळे जर विधानसभा 2024साठीची उमेदवारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटास केली तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून त्या उमेदवारास कुठल्याही प्रकारचे सहकार्य होणार नाही, कृपया याची नोंद घ्यावी. तरी आपण या विषयाची दखल घेऊन विधानसभा 2024साठीची वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या सदस्यास मिळावी यासाठी विशेष प्रयत्न करावे अशी मागणी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केली. दरम्यान ही जागा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मिळाली नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी अजित पवार गटाच्या उमेदवाराचं काम करणार नाही असा इशारा पत्राद्वारे पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी दिल्यामुळे महायुतीतील अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टीमध्ये धुसफूस तयार झाल्याचं बघायला मिळतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेंची शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या महायुतीतील तीन मित्र पक्षामध्ये पूर्णपणे एकमत नाही का? यांच्यात फूट पडत चालली का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाची जागा भाजपला सुटावी की अजित पवारांच्या राष्ट्रवादीला? हे मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.